उपळाई ठोंगे येथे बिबट्याचा वावर. टॉप वन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बार्शी तालुक्यातील बाळू देवराम माळी यांच्या शेतातील तीन शेळ्याचा बिबट्या या प्राण्याने फडशा पाडला. घटनास्थळी बिबट्या प्राण्यांचा पावलांचे माग उमटले आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण उमटले आहे. ही घटना बार्शी तालुक्यात घडल्याने ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आहे. सध्या रब्बी हंगामाच्या पिकांना पाणी देण्यासाठी शेतात शेतकरी जात असताना बिबट्याचा वावर शेतांमध्ये असल्यामुळे भीतीचे वातावरण झाले आहे.